कुडाळ ते पाट गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मंगळवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास माड्याची वाडी करमळगाळू एस टी स्टॉप नजीक भीषण अपघात झाला. यात एका तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. रस्त्यावर अचानक म्हैस आडवी आल्यानं इर्टिका गाडी बाजूला घेत असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटून गाडी पलटी झाली. गटारामध्ये जाऊन अपघातग्रस्त झाली. या अपघातामध्ये अठरा वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला. अपघात प्रकरणी निवती पोलीस ठाण्यात चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला. रात्री परुळे कुशेवाडे येथील चंद्रकांत सुरेंद्र परुळेकर हा गाडी घेऊन पाठच्या दिशेने येत होता. यावेळी गाडीत त्याच्यासोबत रोहन उर्फ अक्षय आत्माराम सावंत हा होता. गाडी करमळगाळू एस टी स्टॉप नजीक आली असता समोर अचानक म्हैस आडवी आल्यानं हा भीषण अपघात घडला. अपघातात गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गाडीतील रोहन उर्फ अक्षय सावंत हा गंभीर जखमी होऊन जागेवरच मयत झाला. दरम्यान या अपघात प्रकरणी स्वतःला किरकोळ दुखापत आणि रोहन याच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या निवती पोलीस ठाण्यात चालक चंद्रकांत परुळेकर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेटये अधिक तपास करतायत.